यात संघर्षाची एक कविता आहे की भुकेच्या आकांताने रडणाऱ्या वासरांना चारा पुरवण्यासाठी दिवस निघायच्या आधी कामावर हजर व्हावं. भुकेच्या आकांताने रडणाऱ्या वासरांना चारा पुरवण्यासाठी दिवस निघायच्या आधी कामावर हजर व्हावं. दिवसभर राब राब राबून घराचा रस्ता धरावा. महिन्याचा पहिला दिवस ते शेवटची रात्र असा या जिवंत मड्याला हकालत प्रवास करावा आणि पगाराच्या दिवशी मालकाची चुपचाप कपात सहन करावी. मग गुमान खाली मान घालून तुडवावा घराचा रस्ता आणि विचार करत मनसोक्त रडावं आपल्याच पायाच्या कपाऱ्यात तोंड खुपसून. आसवांच्या समुद्रात डुबक्या मारणाऱ्यांचं काय पडलंय कुणाला? जिंदगीचा फाटलेला पडदा आणि उसवलेले धागे आपले आपणच ओळखायचे आणि आपले आपणच हळूवार टाचायचे. पायात असंख्य काटे मोडलेले असून सुद्धा हसत खेळत जगण्याची कला आत्मसात करायची. मग कुठेतरी एखाद्या वळणावर मागे फिरून पाहायचं आणि आपणच आपली पाठ थोपटायची आणि म्हणायचं, लगे रहो जानी. चालत चालत एखाद्या उंच टेकडीवर जायचं आणि तिथून निहाळायचे आपल्या संघर्षाचे नकाशे. स्वर्गात जाण्याचा विचार करणाऱ्या लोकांना जेव्हा कुटुंबाच्या दोन वेळेच्या भुकेचा प्रश्न सोडवणे कठीण होऊन जाते ना, तेव्हा आसवांच्या थारोळ्याशी बिलगून येते संघर्ष नावाची कविता. शेवटी हा प्रवास आपला नसतोच, असतो तो आसवांचा, अगदी पाळण्यापासून ते तिरडीपर्यंत.